तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. लाडकी बहीण योजनेला सावत्र भावांचा विरोध असल्याचं फडणवीस म्हणाले. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्यांना योजनेचं महत्त्व काय समजणार, अशी टीका फडणवीसांनी केली. तर मतांचं ध्रुवीकरण करण्याचा विरोधकांचा प्रयत्न असून विरोधक फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम करतात असं फडणवीस म्हणाले. लाडकी बहीण योजनेमुळे विरोधक घाबरलेत. लाडकी बहीण योजनेला सावत्र भावांचा विरोध असल्याचं ते म्हणाले.
आता लाडक्या बहिणींचा प्रचंड त्रास महाविकास आघाडीला होतोय. ते रोज लाडक्या बहिणीवर बोलतायत. पहिले त्यांनी प्रयत्न करून पाहिला, कोर्टामध्ये गेले, हायकोर्टात गेले, ही योजना बंद करा. हायकोर्टाने ऐकलं नाही. हायकोर्टाने त्यांची पिटिशन फेटाळली. मग सांगितलं योजनेमध्ये पैसेच नाहीत, पुढच्या बजेटपर्यंतचे सगळे पैसे आपण ठेवले आहेत याचा दाखलाच आपण दिला. मग यांची थोबाडं बंद पडली. आज वातावरण बदललेलं आहे, लोकांची मानसिकता बदललेली आहे. पोलरायझेशन फार चालत नसतं. आपल्याला लक्षात असेल, अशाच प्रकारचा एक फेक नरेटिव्ह संविधान बदलणार म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली देखील चालवला होता आणि विदर्भातल्या अकराही जागा आपण हारलो होतो. पण लगेच एक वर्षाने निवडणुका झाल्या आणि चित्र बदललं, पूर्ण उलट झालं. त्यामुळे हे लक्षात ठेवा, संवाद हा सगळ्यात महत्वाचा आहे. संवादाच्या माध्यमातून आपण समाजाला आपल्यासोबत आणू शकतो.